नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मंत्रिमंडळ बैठकीत वादग्रस्त मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांचा इशारा. फडणवीसांनी आधी निर्णय घेतले, नंतर मंत्र्यांचा क्लास, दिली सक्त ताकीद. कलंकित मंत्र्यांना गोमूत्र शिंपडून पवित्र करा, कृषी मंत्री कोकाटेंवर वडेट्टीवारांचा हल्लाबोल. परभणी बँकेवर वर्चस्व असणारे सुरेश वरपुडकर यांचा भाजपा प्रवेश, काँग्रेसला मराठवाड्यात मोठा धक्का. आणि मोदी लोकसभेत म्हणाले, जगातील कोणत्याही नेत्यांनी युद्ध थांबवले नाही. पाकिस्तानच्या DGMOने विनवणी केली, बस आता आणखी मार सहन करण्याची ताकद आमच्यात नाही.
मनाने हा बघ. आओ बोर बोर मनाने हा शिरबावच्या राहते त्यावर पाटला म्हणा. हा बघ शिरबावचे. हा बघ हे मनाने पाणी. हा बघ हे क्रेशिंग पाईप उपसून पडला यो. यो.
आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. भाजपाचे दिवंगत नेते आणि माजी मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या तिसऱ्या कन्या यशस्वी मुंडे या वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या. मात्र त्यांनी आज अचानक निवडणुकीतून माघार घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. वैद्यनाथ बँकेच्या 17 संचालक जागांसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू असून दिनांक 10 ऑगस्ट रोजी मतदान होणार आहे. आज अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस होता. दरम्यान संचालक मंडळाने माजी खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्याकडे नेतृत्वाची धुरा सोपवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे प्रीतम मुंडे व सुरेखा मेनकुदळे या दोघी महिला बिनविरोध निवडून आल्या आहेत. निवडणुकीची अंतिम यादी उद्या दिनांक 30 जुलै रोजी जाहीर होणार असून दिनांक 10 ऑगस्ट रोजी मतदान होणार आहे. वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीसाठी पहिल्यांदाच यशस्वी मुंडे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या. मात्र त्यांनी आता माघार घेतली आहे. सन 2024च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून माजलगाव मतदारसंघातून विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके यांना आव्हान देणारे वडवणी येथील भाजपाचे नेते बाबरी_मुंडे आणि त्यांचे वडील राजाभाऊ_मुंडे हे आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्याच नेतृत्वाखाली लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस अजित_पवार गट पक्षात प्रवेश करणार असल्याचे सूत्रांकडून खात्रीलायकरित्या माहिती मिळत आहे. सन 2014च्या आसपास राजाभाऊ_मुंडे हे बीड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या घोटाळा प्रकरणातून जेलमधून बाहेर आल्यानंतर ते पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय झाले होते. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीत पंकजाताई मुंडे यांचा परळी मतदारसंघातून पराभव झाल्यानंतर त्यांनी बीड जिल्ह्याकडे फारसे लक्ष दिले नाही. त्यामुळे मुंडे पितापुत्र हे अस्वस्थ असल्याचे बोलले जात होते. दरम्यान 2024च्या विधानसभा निवडणुकीत बाबरी_मुंडे यांनी अपक्ष उमेदवारी दाखल करत आमदार_प्रकाश_सोळंके यांना चांगलेच आव्हान दिले होते आणि आता त्याच आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या नेतृत्वाखाली मुंडे पितापुत्र हे अजित_पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केले जात आहे. पाटोदा तालुक्यातील भायाळा येथील अशोक बांगर यांची मुलगी कुमारी साक्षी अशोक बांगर हिची कबड्डीच्या राष्ट्रीय संघामध्ये निवड झाली असून कुमारी साक्षी ही भायाळा येथील हुतात्मा देवराव विद्यालयामध्ये इयत्ता 8वीच्या वर्गात शिकत आहे. कुमारी साक्षी बांगर हिची राष्ट्रीय कबड्डी संघामध्ये निवड झाल्याबद्दल शिक्षण महर्षी श्री रामकृष्ण बांगर यांच्यासहित तिचे वडील अशोक बांगर, आई भाग्यश्री बांगर, आजोबा बाबासाहेब बांगर, आजी केसरबाई बांगर, भाऊ सार्थक व रोहन बांगर यांनी तिचे अभिनंदन केले. तसेच साक्षी हिच्या या निवडीबद्दल दिनांक 27 जुलै रोजी ठाणे येथे वंजारी समाजाच्या मेळाव्यात तिचा समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार धनंजय मुंडे, डॉक्टर तात्याराव लहाने, धनराज गुट्टे, राहुल भैया केंद्रे, सुशीलाताई मोराळे, हबप पानेगावकर महाराज, हबप राधाताई सानप आदींची उपस्थिती होती. भायाळासारख्या छोट्याशा गावामध्ये शिक्षण घेऊन साक्षी हिने देशपातळीवर नाव केल्याबद्दल तिचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. दिनांक 23/7/2025 रोजी बीड शहरातील सावरकर प्राथमिक विद्यालयाच्या आवारात शाळेतील दोन मुलांच्या एकमेकांमधील किरकोळ भांडणाच्या कारणामुळे पाथरूड गल्लीतील काही मुलांनी शाळेमध्ये घुसून एका मुलास आणि मुलाच्या पालकाला जबर मारहाण केली होती. बीड शहर पोलिसांनी या घटनेचे गांभीर्य ओळखून 15 आरोपींविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करून घेतला होता. CCTV फुटेजवरून सर्व आरोपी निष्पन्न झाले आहेत. या 15 आरोपींपैकी 8 प्रमुख आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले आहे. गुन्हा दाखल केल्यापासून काही आरोपी हे फरार होते. त्यातील 4 आरोपी हे अल्पवयीन असल्याने त्यांना त्यांच्या पालकांच्या ताब्यात दिले आहे. तरी अनेश नरेश गायकवाड वय 25 वर्षे, साहिल नरेश गायकवाड वय 21 वर्षे, शेखर रत्नाकर जाधव वय 31 वर्षे, आकाश पालकर जाधव वय 39 वर्षे, सर्व राहणार पात्रूड गल्ली या आरोपींना अटक केली असून यातील दोघेजण हे अभिलेखावरील गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर अगोदरच मारहाणीचे गुन्हे दाखल आहेत. अशा गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी सांगितले. अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी आरोपीच्या अटकेबाबत सविस्तर सूचना दिल्या होत्या. सदरील कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे बीड शहरचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, पोलीस उपनिरीक्षक महेश जाधव, पोलीस हवालदार संजय राठोड, गहिनीनाथ बावनकर, राम पवार, बापू गायकवाड यांनी मिळून केली.
बीड येथील नगर रोडवरील ज्ञानसागर गुरुकुलमध्ये विद्यार्थी व पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक अविनाश सोनवणे सर, मुख्याध्यापक नागरगोजे सर, संगीतवादक केशव बडे, ॲडव्होकेट लटपटे, पालक प्रतिनिधी राजकुमार हंगे यांच्यासह पालक, विद्यार्थी व शिक्षक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या आईवडिलांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर पालकांनी व विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करत ज्ञानसागर गुरुकुल येथील व्यवस्थेबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच मान्यवरांनी विद्यार्थी व पालक यांना अनमोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्ञानसागर गुरुकुलचे संचालक सानप सर यांनी केले. सूत्रसंचलन आदित्य गीते व अजय तोंडे या विद्यार्थ्यांनी केले, तर आभार प्रदर्शन सानप मॅडम यांनी केले. वृंदावन धाम मथुरा उत्तर प्रदेश येथील पंडित दीनदयाल उपाध्याय या विद्यापीठाच्या वतीने बीड येथील शिक्षण व सामाजिक क्षेत्रात काम करणारे दत्तात्रय साहेबराव नलावडे सर यांना दिनांक 27 जुलै 2025 रोजी नवी दिल्ली येथील हॉटेल रेडिसन ब्ल्यू येथे डॉक्टरेट पदवी प्रदान करून त्यांना सन्मानित करण्यात आले. श्री नलावडे सर यांनी मागील अनेक वर्षांपासून बालक व त्यांचे हक्क, शिक्षण तसेच सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिले आहे. त्यांच्या या योगदानाचा विचार करून दत्ता नलावडे सर यांना पंडित दीनदयाल उपाध्याय या विद्यापीठाने मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मानपत्र देऊन डॉक्टरेट ही पदवी प्रदान केली. डॉक्टर दत्तात्रय नलावडे यांनी डोंबरी गुरुकुल येथे श्री सुदामकाका भोंडवे यांच्या मार्गदर्शनाखाली 12 वर्षे शिक्षण घेतलेले आहे. या सन्मानाबद्दल महाराष्ट्र गुरुकुल शिक्षण व संशोधन परिषद, बालविकास सामाजिक प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, संस्कृती विद्यालयातील सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक यांच्यासह सर्व स्तरातून डॉक्टर नलावडे सर यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.